हरी हरी. रणी बिभीषण पडिला तो प्रधाने सावध केला, जैसा नदीत मुर्दा काढिला थडीची आजनी हो.
आणि इकडं रामराज्याचा असणारा भगवंत रामप्रभू अयोध्येच्या ठिकाणी आणि इकडं मळकासुरानं असणार लंकेमध्ये राज्याला सुरुवात केली आणि रणभूमीच्या ठिकाणी मूर्छित अवस्थेत पडलेल्या बिभीषणाला त्या ठिकाणी प्रधान सैन्य जवळ आलं. आल्याच्या नंतर सावध केलं. नाथ महाराज सांगू लागले, बाबा जसा नदीमध्ये एखादा पडलेला नदीतून बाहेर काढल्याच्या नंतर जसा वाचलो म्हणून प्राण असणारा मी देवाचे उपकार मानतो, तशा प्रकारे वाचवलं, बिभीषणजीला सावध केलं. आणि सावध केल्याच्या नंतर बिभीषणजी काय बोलतात ग्रंथकार सांगू लागले.
रावणानुज हो मी सावधान, प्रधाना प्रतिबोले वचन, आता कर्तव्य काय आपण ये समयी करावे.
आणि मग सावध झाल्याच्या नंतर प्रधानाप्रती असणारे बोलू लागले, बाबा आता तुम्ही मला काय करा, काय कर्तव्य करायचं आहे, आता यावेळेस काय करावं लागल, कारण राज्य मलकासूर राजा झालेला आहे, मग आपण काय करावं असं असणार त्या ठिकाणी बोलू लागले.
प्रधानमंत्री राजा राजा शरण जावे श्री रघुराजा, सिंहाचे प्रसादे राजा गजमस्तके आरुडले.
आणि त्यावेळेस प्रधान म्हणू लागले, राजा आता काही उरलं नाही आपल्याकडं, आपल्याकडे एकच मार्ग उरलेला आहे आणि तो म्हणजे भगवंत राम प्रभूला अनन्य भावानं शरण जावं, कारण लंकेमध्ये आता काही उरलं नाही, कारण वाघाच्या असणाऱ्या सिंहासनावरती हत्ती बसला, म्हणजे हत्ती आता लंकेत जाऊन फायदा नाही.
शेळी शेळी सिंहाच्या सिंहासनावर शेळी बसली, वाघाच्या शिक्षा हे नाही हत्ती नाही.
गजमस्त.
हरी सोन जसा सुटायला तेव्हा गदा पाणी म्हणे धन्य जिने, आजी राघवासी भेटणे, हाची निश्चय करोनी म्हणे प्रधानाशी निघाला.
मग बिभीषणाला आनंद वाटला हो. बिभीषणजी म्हणले खरंच धन्य आज दिन संत दर्शनाचा. आनंद वाटला बिभीषणाला. म्हणले बाबा त्या भगवंत प्रभूला भेटण्याचा योग आज या ठिकाणी आलेला आहे, मग वेळ घालण्यात मजा नाही म्हणले. संपूर्ण प्रधान सोबत घेतले आणि अयोध्येला जाण्याकरता बिभीषण निघाले.
चौघाची असमावेत बिभीषण मार्गी जात, म्हणे आजी भेटेल गौड रोज, क्षम देईन उचलो निभुज.
आणि मग त्या ठिकाणी चार जण आपले सोबत घेतले आणि भगवंत प्रभूची भेट घेण्यासाठी बिभीषणजी त्या ठिकाणी चालू लागले. बाबा आज मला जगाचा मालक भगवंत प्रभू भेटणार आहे, आज मला असणार जवळ घेणार आहे, असा असणारा आनंद वाटू लागला. आणि आनंद वाटत वाटत अयोध्येकडे चालू लागले.
नेत्रा होईल पारणे धनीवरी, सुख घेईल मने. पौर्णिमा देखो चकोर वदने, चंद्राकारणे पसरती जैसे.
अहो आनंद वाटू लागला हो. म्हणजे आज असणार या डोळ्याचं पारणं फिटणार आहे, संपूर्ण असणारा आनंद मी या डोळ्याने सामावून घेणार आहे. जसं पौर्णिमेचं टिपोर चांदणं पडल्याच्या नंतर चंद्राचं सुद्धा प्रतिबिंब कमी व्हावं इतकं चांदणं चमकल्या जातं, तसं असणारा आज म्हणजे माझ्या डोळ्यानं संपूर्ण या ठिकाणी भगवंताचं दर्शन मी घेणार आहे असं असणार वाटू लागलं.
ऐसा मार्ग कर्मित मेदिनी, उल्हासन समायंत करणी. तव पुढे देखिली राजधानी रघुराम रायाची.
ऐसा आनंद असणारा अंतकरणामध्ये होता आणि भगवंताच्या भेटीची ओढ त्या ठिकाणी होते. हळूहळू हळू असणार एक एक पाऊल टाकीत त्या ठिकाणी बिभीषणजी आपल्या सैन्याला घेऊन चालू लागले. कशी वाट लागली होती हो, कारण भगवंताची भेटीची चाहूल अशी लागते जसं पंढरीच्या जवळ गेल्याच्या नंतर वाटतं उद्याच्या मुक्कामाला पोहोचणारच होतं. जशी चाहूल अंतकरणातून लागते की आज मला माझ्या भगवंत प्रभूची भेट होणार आहे, तसा आनंद अंतकरण असणार भरून आलत. आणि भरून आलेल्या अंतकरणातून पाहिलं तर समोर अयोध्या नगरी दिसले. अयोध्या नगरी दिसल्याच्या नंतर आनंद असणारा मनामध्ये झाला. झाल्याच्या नंतर
सुवर्ण कळस जडित पताक अंबरी राम नामांकिता, काळ दाकेन राहे तेत पुरी संकेत शोभे ऐशी.
अहो संकेत असणारी अयोध्यापुरी त्या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले बाबा सुवर्ण कळस रत्न जडीत असणारी अयोध्या पाहिले. आणि अयोध्येचं पाहिल्याच्या नंतर नाथ महाराज म्हणतात बाबा पाहिल्याच्या नंतर लांबून दिसायला लागले भगवंत राम प्रभूचे असणारे अंबरी पताका त्या ठिकाणी फडकू लागले. कोणती नगरी होती? अहो काळ सुद्धा त्या नगरामध्ये येत नव्हता. नका जाऊ तया शिवा नामधारक नामधारकाच्या शिवा.
तया गावा
नाथ महाराज सांगतात बाबा ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण चालतं ना तिथं काळ सुद्धा येऊ शकत नाही. आणि अशा नगरीचं दर्शन त्या ठिकाणी बिभीषणजीला झालं, अंतकरण भरून आलं. आल्याच्या नंतर
अयोध्या नगरीचे जन करीती श्रीराम कीर्तन, घरोघरी वेदाध्यायन, पुराण व्याख्यान ठाई ठाई.
पुराण व्याख्यान ठाई ठाई काय वर्णन सांगत असताना नाथ महाराज सांगू लागले सगळ्या भारतातले लोक नाही म्हणले नाथ महाराज, अयोध्या नगरीचे लोक का? कारण त्या अयोध्या नगरामधले प्रत्येक लोक त्या ठिकाणी नामस्मरण कीर्तन करीत होते, हरिपाठ घेत होते, पारायण करीत होते. संपूर्ण असणारे त्या ठिकाणी घरोघरी वेद अध्ययन चालत होतं. आणि अशी नगरी विभीषणानं पाहिली. पाहिल्याच्या नंतर
जनी अयोध्येशी तत्वता, नेनती जन्म मरण वार्ता, नाही दारिद्र्याची कथा, नित्य स्मरता राम नाम.
राम नामे. अरे बाबा ज्यावेळेस नाथ महाराज सांगतात बाबा जनी अयोध्याची वसता, एकदा का त्या अयोध्या नगरामध्ये जर तुम्ही गेलात ना तर तिथं गेल्याच्या नंतर जन्म मरणाची अवस्था दुःख असणार नाहीस होतं, जन्म मरणाचा फेरा चुकवला जातो. आणि अशी असणारी अयोध्या नगरी. आणि त्यावेळेस नाथ महाराज सांगतात बाबा त्या नगरामधले लोक काय करीत होते, नित्य नामस्मरण भगवंताचं करत होते आणि नामस्मरण नित्य मुखामध्ये असल्यामुळं त्यांना दुःख दारिद्र्य त्या ठिकाणी कधीच येत नव्हतं, सुखानं त्या ठिकाणी नांदत होते. अशी असणारी अयोध्या नगरी बिभीषणानं पाहिली. पाहिल्याच्या नंतर
शरयू तीर अति पावन सेविता राहिले मुनिजन. पायवाट स्वर्गागमन करावया लागोनिया.
अहो त्या ठिकाणी असणारी अयोध्या नगरी शरयूच्या पवित्र तीरावर बसलेली माझी अयोध्या नगरी आणि त्या नगरामध्ये असणारे ऋषीमुनी नित्य असणाऱ्या त्या अयोध्या नगराच्या जवळ असलेल्या शरयू नदीचं तीर्थ प्राशन करायचे. का हो? कारण ती अयोध्या नगरी असणारी स्वर्गाची पाय वाट त्या ठिकाणी होती. स्वर्गाला जर जायचं असेल ना तर अयोध्येला जावं लागल आणि त्या ठिकाणाहून आपल्याला स्वर्गाची प्राप्ती केल्याशिवाय राहणार नाही असं असणार सांगू लागले.
अयोध्येचे स्मरण मात्रे मोक्षे ओळंगे पानियाते. इतर विज समान नवे तीर्थे काशी आदी करुनिया.
अयोध्येच्या असणारे त्या ठिकाणी सांगू लागले नाथ महाराज बाबा स्मरण मात्र असणार मोक्ष त्या ठिकाणी प्राप्त होतो. का तर पाण्यात असणार त्या शरयू नदीच्या एवढं सामर्थ्य आहे. का तर त्या ठिकाणी असणार संपूर्ण माणसाला जीवनामधलं दुःख नाही करायचं असं एकदा त्या अयोध्या नगरीला जावं, एकदा गेल्याच्या नंतर तुमचं असणार जन्म मरणाचं त्या ठिकाणी दुःख नाहीसं होतं. आणि अशी असणारी अयोध्या नगरी नाथ महाराज सांगतात बाबा त्या ठिकाणचं असणार तीर्थ एवढं त्या ठिकाणी आहे की बाबा काशीपेक्षाही अधिक असणार आहे असं असणार सांगू लागले.
काशी हृदयी परम कृपण मरणांती मुक्ती देई दान. अयोध्या येऊनी उदार गहन स्मरण पावन मोक्ष देई.
नाथ महाराज म्हणू लागले बाबा काशीला गेल्याच्या नंतर मोक्ष आहे, पण कवा मेल्याच्या नंतर काशीला मोक्ष प्राप्त होईल. जिवंतपणी मोक्ष काशीला नाही. आणि जिवंतपणी जर आपल्याला मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल, स्वर्गाचं सुख प्राप्त करायचं असेल तर कुठं जावावं लागल? देवभूमी असणारी अयोध्या नगरीला जावावं लागल. आपल्या डोळ्यात देखत आपल्याला सुख पाहता येईल अशी असणारी अयोध्या नगरी पवित्र त्या ठिकाणी बिभीषणजीनं पाहिली. पाहिल्याच्या नंतर
या लागी वाल्मिकादी ऋषी सोरी वर्णिली अयोध्या प्रथम पुरी. मोक्षदानी अति उदारी निज थोरी जीवाची.
निज थोरी जीवाची. नाथ महाराज सांगतात बाबा या लागी असणार वाल्मिक ऋषींनी आदी ऋषींनी सुद्धा काय केलेलं आहे, तिचं वर्णन केलेलं आहे. प्रथम अयोध्या मोक्षपुरी, कारण अयोध्येमध्ये अगोदर मोक्ष प्राप्त होतो आणि तो मोक्ष असणारा उदार अंतकरणानं भगवंत प्राप्त करतो. अशी असणारी अयोध्या नगरी सुंदर आहे. जीवनामध्ये म्हणले एकदा तरी जावं, लई बऱ्या नाही म्हणले, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी, असं असणार जीवनामध्ये एकदा तरी तुम्ही अयोध्या नगरी पाहावी असं असणार ग्रंथकार सांगू लागले.
ऐसिये अयोध्ये माझी रघुनाथ राज्य करी बंधू समवेत. तेथे बिभीषण शरणांगत राजसदना रुजू आला.
अशा नगरामध्ये नाथ महाराज सांगू लागले बाबा त्या नगराचा राजा असणारा भगवंत रामप्रभू राज्य करत होता. एकटा नाही, हम दो हमारे दो नाही, आपल्या भावासहित असणारा अयोध्या नगरीमध्ये राज्य करत होता. आणि त्या नगरामध्ये शरणांगत बिभीषण अधिक म्हणले सोन्याहून पिवळं करण्यासाठी आधीच महान अयोध्या आणि त्यामध्ये बिभीषणजीचं येणं नाथ महाराज म्हणले किती सुंदर आहे. ग्रंथकार सांगू लागले.
वज्रासनी रविवंश भूषण दक्षिणे वशिष्ठ ब्रह्मपूर्ण परिवेष्टित बंधू आणि लक्ष्मण सेवे सावधान तिष्ठती.
अहो त्या ठिकाणी वज्रासन असणार भगवंत रामप्रभूच, दक्षिणेच्या ठिकाणी असणारे भगवंताच्या वशिष्ठ गुरु बसलेले सेवेसाठी भरत आहेत, लक्ष्मणजी आहेत, शस्त्रगुण आहेत, सर्वस्व भाव असणारे त्या ठिकाणी भगवंताची सेवा करतात. आणि त्यामध्ये सेवा करण्यासाठी बिभीषणजी त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर
दुरोनी देखिला श्री रघुनाथ बिभीषण घातले दंडवत जोडले करी प्राणीपात श्रीरामाशी पै केला.
आणि त्यावेळेस बिभीषणजीनं दुरूनच माझ्या भगवंत ब्रह्मांड नायक जगाचा मालकाला पाहिलं. पाहिल्याबरोबर असणार सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, असं असणार भगवंताला दंडवत घातलं, प्रणाम केला. राम प्रभू पुरा असणारा नतमस्तक झाले. झाल्याच्या नंतर
श्रीराम उठोरी ते समयी शरणांगता धरुणी हृदयी आलिंगिला दोन्ही बाये जेवी माता बाळका.
अहो बिभीषणजीनं दंडवत घातलं. माझ्या जगाच्या मालकानं भगवंत राम प्रभून पाहिलं, धावत धावत आले. अगोदर बिभीषणजीला उचललं. नाथ महाराज म्हणले कसं उचललं हो? एखादं लहान लेकरू रडावं आणि मातेनं पाहावं, अहो धावत येते, लेकराला उचलून आपल्या कडेवरती घेते, त्याला असणार कुरवाळते कळवाळते जवळ घेते. तसं असणार बिभीषणजीला माझ्या भगवंतानं आपल्या जवळ घेतलं. घेतल्याच्या नंतर
बैस केस दे रक्त जडित पाट देवोनी बैसविला निकट म्हणे शरणांगता बहुत कष्ट झाले ऐसे दिसतसे.
जवळ घेतलं, रत्नजडीत पाट असणारा बसायला दिला, आपल्या जवळ बसवलं. आणि बसवल्याच्या नंतर जगाचे मालक भगवंत म्हणू लागले, बाबा बिभीषणा, अरे तुझ्याकडे पाहिल्याच्या नंतर वाटायले तुला इथपर्यंत येण्यासाठी काहीतरी दुःखात दिसायला लई कष्ट तुला झालेले दिसत आहेत, असं असणार बोलू लागले.
चंद्राच्या तुटती जे विकळा तेवी तुझे देखोन्या मुख कमळा पोटा पडिला हर्ष कळा आनंद जिव्हाळा न देखो.
अरे बाबा, चंद्राच्या असणाऱ्या त्या ठिकाणी कळा तुटून जाव्या, तुझ्याकडे पाहिल्याच्या नंतर तुझ्या तोंड मुख असणार पाहिलं, पाहिल्याच्या नंतर बिभीषणा मला स्पष्ट कळालं रे बाबा काहीतरी दुःखामध्ये आहेस, हर्ष असणारी तुझा आनंद कुठंतरी या ठिकाणी सामावून दुःखी झालेला दिसतोस. तुझा असणारा जिव्हाळा या ठिकाणी पाहिला आणि पाहिल्याच्या नंतर कळालं मला बाबा तुझ्या मागं काहीतरी दुःख आहे, असं असणार भगवंत बोलू लागले.
जीवले नवली सुकोनी शुष्क झाली हृदयीची काजळी दिसतसे मुखावरी.
अरे बिभीषणा, तुझ्याकडे पाहिला गेलं तर तुझी अवस्था अशी झाली बाबा, एखाद्या झाडाला पाणी नसावं, सहा महिने नंतर पाणी नसावं आणि ते झाड असणार सुकून जावं, तशी असणारी अवस्था तुझी झाली बिभीषणा. तुझी असणारे अंतकरणामध्ये असणारे ओलावा त्या ठिकाणी नाहीसा झालाय आणि तुझ्या मुखावरती मला स्पष्ट दिसायले काहीतरी तू दुःखामध्ये आहेस. भगवंत बोलू लागले.
कोण हृदयीची चिंता ते मज निवेदी बोलस्ती सुता. श्रीरामाची देखोनी आदरता सुख झाले विभीषणा.
भगवंत म्हणू लागले बिभीषणा, अरे काय तुझ्या अंतकरणामध्ये, काय तुझ्या मनामध्ये दुःख आहे रे बाबा, सांग मला एकदा सांग बाबा. जगाच्या मालकाने एखाद्या सेवकाला, एखाद्या असणाऱ्या पामराला, एखाद्या असणाऱ्या किंकराला त्या ठिकाणी असं विचारावं. विचारल्या बरोबर माझ्या बिभीषणाचं मन त्या ठिकाणी सुखावलं हो. आणि सुखावल्याच्या नंतर काय बोलू लागले ग्रंथकार सांगतात,
मरकटे समुद्र शोषिला मृग जळी वंद्य पुत्र बुडाला. जम्बुके सिंह विदारीला सशाने भेड चाविला शार्दूळ.
अरे बाबा काय झालं असेल, मरकटाने एखाद्या असणाऱ्या वानराने काय समुद्र शोषण केलाय काय, मृगजळानं असणाऱ्या एखाद्या काही वंद्य पुत्र असणारा बुडवला की काय बाबा, की काय एखाद्या जंबुवानं सिंहावरती घाला घातलाय की काय, का असं झालेलं असल, असं असणार त्या ठिकाणी भगवंत बोलू लागले.
छायेने पुरुष गिळून उरगे गरुडा पायी केल्या रोहन. पिपिलेकेचा जो नंदन तेन मेरू उपटिला.
काय झालं नेमकं बाबा, छायेनच असणार सावलीनच मनुष्य त्या ठिकाणी गिळून घेतला की काय, की बाबा सापानं त्या ठिकाणी असणार गरुडावरती आरोहण झालं की काय, साप त्या ठिकाणी गरुडावर येऊन बसला की काय, का पिपिले लिकेचा असणारा नंदन त्या ठिकाणी त्यानं त्या ठिकाणी मेरू उपटलाय की काय, असं असणार बोलू लागले.
आईसे वर्तले दर्प चुडामणी जम्बुके सिंहाचा कवळ नेला हिरोनी. आईसे झाले मजला गोनी देवादी देवा विधी जनका.
असं वर्तले त्या ठिकाणी राहू लागले बाबा भगवंता, असं माझ्यासोबत घडलं रे बाबा, काय सांगावं तुम्हाला. संपूर्ण असणार या ठिकाणी त्यावेळेस ना बाबा सिंहासन असणार त्या जंबुकाने घेऊन गेलेलं आहे आणि हे असणार माझ्या संग असं घडलं, लहान माणसानं मोठ्याची गादी घेतली, काय करावं भगवंता, असं माझ्यासोबत त्या ठिकाणी घडलेलं आहे. त्या ठिकाणी बिभीषणजी सांगू लागले,
आईशिया अशी ऐका व्रतांत, कुंभकर्णाचा जो मुळक सुत, तेने प्रसन्न करून उमाकांत, अद्भुत वर पावला.
आणि असं कशा प्रकारे घडलं देवा, असं का घडलं, तर त्याचं कारण सांगत असताना बिभीषणजी सांगू लागले, कुंभकर्णाचा मुलगा मुळक असणारा त्याचं नाव आहे आणि त्यानं काय केलं, भगवंत शिवशंकराची परवा त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली, भगवंत शिवशंकराला प्रसन्न केलं आणि त्याच्या बळावर त्यानं हे सगळं केलं असं असणार सांगू लागले.
वरद बळे करुण युद्ध केले अति दारुण, समस्त मारुनी राक्षस सैन्य माझे राज्य हारितले.
आणि त्या भगवंताचं असणार त्याला वरदान भेटलं आणि त्या वरदानाच्या जीवावर त्यानं माझ्यासोबत युद्ध केलं, युद्ध करून माझं संपूर्ण सैन्य मारलं, प्रधानाला असणार दुखी केलं, नवे नवे माझं राज्य त्यानं हिसकावून घेतलेलं आहे असं असणार सांगू लागले.
श्रीराम म्हणे गागदा पाणी, केली रावण कुळा खंडणी, पुत्रा सहितरणी निद्रा प्रिय मारिला.
आणि त्यावेळेस भगवंत राम म्हणू लागले, अरे बाबा त्यानं काय केलं, रावण कुळाची असणारी खंडणी केलेली आहे, पुत्रा सहित त्या ठिकाणी जर रणी मारला असता, निद्राप्रिय असणारा कुंभकर्णाचा मारला असता तर ही वेळ आली नसते. भगवंत बोलू लागले.
हात काय नवता किंवा अन्य स्थळी गेला होता, याची सांग समूळ कथा, जे ऐकता सुख होय.
भगवंत म्हणले विभीषणा, अरे लंकेतलं एकही ठेवलं नाही ना, कुंभकर्णाला मारलं, रावणाला मारलं, रावणाचे सगळ्याला सगळे मारले, कुंभकर्णाचे मारले, एकच काय वाचलं बाबा म्हणले, युद्ध झालतं तेव्हा मग हे काय बाहेर गेलत का कुठं गेलत का दुसऱ्या स्थळावर होतं, कुठं होतं, हे संपूर्ण मला कथा सांग बरं त्याची. आणि त्याची कथा सांगितल्याच्या नंतर मग बघूत म्हणले आपण काय करायचं असं असणार भगवंताने विभीषणजीला विचारलं. संपूर्ण राहिलेली कथा उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायला भेटल. ग्रंथकार सांगू लागले.
बत्ती झाली. पुंडलिका वरदे विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.